शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर, कांदा, कापूस आणि सोयाबीन ही सर्व पिकं आहेत का? तर आता आलेली आहे श्रावणी पोळा अमावस्या. मग ह्याच श्रावणी पोळा अमावस्येला आपल्या शेतातील सर्व पिकांसाठी अतिशय तातडीची आणि वेगवेगळ्या पिकांनुसार मी महत्त्वाची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या श्रावणी पोळा अमावस्याला आपल्या पिकामध्ये काय होतंय की रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा तर अटॅक वाढतो, फुलकिड्यांचा अटॅक वाढतो, पण पतंग अंडी घालून जातात आणि पुढे जाऊन आपल्या पिकांचा धोका निर्माण होतो, उत्पादन घटतं. तर त्याच्यासाठी जी प्रभावी महत्त्वाची फवारणी करायची आहे, तर सुरुवातीला आपण घेऊया सोयाबीन पीक, त्याच्यानंतर कापूस, कांदा, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर ही पालेभाज्या वेलवर्गीय पिकं शेवटला पाहूया. तर सोयाबीन पिकासाठी आपल्याला वातावरणामधील बदल यासाठी एक प्रभावी बुरशीनाशक स्वस्तात मस्त हारू, यामध्ये टॅबिकोनाझॉल प्लस सल्फर हा घटक प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला काय व्हायचंय की शेंगा असतील तर शेंगा पोखरणारी अळी असेल किंवा या पानं चावणाऱ्या अळ्या वगैरे असतील तर याच्यासाठी एक कीटकनाशक घ्यायचे. तर हे कीटकनाशक आपण कोणतं घेऊ शकतो? तर अँप्लिगो प्रतिपंपासाठी 15 मिली किंवा आपण आदामाचं बॅरेज आहे हे देखील कीटकनाशक घेऊ शकतो प्रतिपंपासाठी 30 मिली याप्रमाणे. अजून एक कीटकनाशक आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आता शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक शेंगा अवस्थेत आहे आणि ही पोळा अमावस्या फवारणी आहे किंवा सोयाबीन पिकाला शेवटची तिसरी चौथी फवारणी करतेवेळी शेंगा अवस्थेत आहे. मग शेंगांचं वजन, शेंगामधील दाणे देखील भरले पाहिजे, रंग, आकार, चकाकी, शायनिंग वाढली पाहिजे. याच्यासाठी आपण घ्यायचं आहे जेयू पोटॅश 2000 प्रतिपंपासाठी 18 ग्रॅम आणि प्रति एकरसाठी 180 ग्रॅम फवारणीसाठी हे घ्यायचे आपल्याला. ही महत्त्वाची फवारणी ह्या श्रावणी पोळा अमावस्येला आपल्या सोयाबीन पिकावर करा. आता पुढचं महत्त्वाचं पीक येतं तर ते म्हणजे कांदा पीक. तर कांदा पीक सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये 30 दिवसापर्यंत असू द्या. ह्या टायमाला काय झालंय की सध्या पाऊस तर उघडलेला आहे पण वापसा देखील झालेला नाहीये, ओलावा तुमच्या जमिनीमध्ये आहे, पिकं ट्रेस ताण अवस्थेमध्ये आहेत. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, एखादं बुरशीनाशक घ्यायचंय. बुरशीनाशक घेते वेळी आपण कोणतं घेऊ शकतो? अँट्राकॉल किंवा M45 दोन्हीपैकी एक बुरशीनाशक घ्या. आता यामध्ये आपल्याला बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचे, जेणेकरून तुमच्या कांदा पिकाची चकाकी, शायनिंग क्वालिटी वाढेल, एक नंबर प्लॉट तुमचा दिसून येईल. तर यामध्ये आपल्याला ह्या श्रावणी पोळा अमावस्येला काय करायचे, रसशोषक किडी, पांढरी माशी हा देखील सफेद मावा देखील आपल्या कांद्याच्या पाथीवर दिसून येतो, गाभ्यामध्ये मावा दिसून येतो. तर याच्यासाठी मार्शल प्रतिपंपासाठी 30 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि ही महत्त्वाची फवारणी आपल्या कांदा पिकाला करायची. आता तुमच्या शेतामध्ये कापूस पीक असेल तर ह्या पोळा अमावस्येला कोणती फवारणी करा, तर प्रभावी असं अंडीनाशक आणि अळीनाशक, तर हे कोणतं घ्याल? प्रोपेक्स सुपर प्रतिपंपासाठी 30 मिली याप्रमाणे. यामध्ये आपल्याला काय करायचंय? एखादं बुरशीनाशक घ्यायचंय, वातावरणामधील बदल. मग हे कोणतं घ्याल? अवतार पावडर घेऊ शकतो आपण. तर यामध्ये पांढरी माशी, रसशोषक किडी, थ्रिप्स, तुडतुडे, फुलकिडे यांचा अटॅक होतो, तर याच्यासाठी आपल्याला सॅपर घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला बोरान घ्यायला अजिबात विसरायचं. पाते गळ झाली नाही पाहिजे, पाते अजून लागले पाहिजे, बोंड अजून लागली पाहिजे. तर आता बोंडांची फुगवण किंवा बोंड देखील जास्त प्रमाण लागले पाहिजे, पाते जास्त प्रमाण लागले पाहिजे. याच्यासाठी एखादं खत 05234 प्रतिपंपासाठी 80 ग्रॅम याप्रमाणे. आता सर्वात महत्त्वाचा विषय, श्रावणी पोळा अमावस्येला तुमच्या शेतामध्ये मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर, गवार, भेंडी कोणतंही पीक असू द्या, वेलवर्गीय तरकारी कोणतंही पीक असू द्या, आता सध्याच्या टायमाला तर आपल्याला रसशोषक केळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी प्रभावी असं एखादं कीटकनाशक फवारायचं. हे कीटकनाशक येते वेळी आपण बेनिवा किंवा आपण ग्रासिया किंवा आपण ट्रासेड किंवा आपण एक्सपोनस या चारींपैकी एक महत्त्वाचं कीटकनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. याने तुमची फुलगळी होणार नाही, पण या रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांच्यावर परिणाम हा निश्चित स्वरूपात दिसून येणार, यांचा खात्मा झालेला दिसून येणार. उत्तम प्रकारचं अळीनाशक देखील म्हणून काम करतं. तर फुलकळी तुम्हाला दिसत नसेल, यामध्ये बोराण घेऊ शकता आपण आणि यामध्ये एखादं बुरशीनाशक घ्यायचंय. तुम्ही अवतार पावडर देखील घेऊ शकता किंवा तुम्ही मेरिऑन हे देखील महत्त्वाचं बुरशीनाशक घेऊ शकता. आणि हीच महत्त्वाची फवारणी तुमच्या शेतामध्ये सध्याच्या टायमाला सोयाबीन, कांदा, कापूस, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर कोणतंही पीक, पालेभाज्या, तरकारी, वेलवर्गीय कोणतंही पीक असू द्या, या महत्त्वाच्या पिकांना आपण वेगवेगळ्या महत्त्वाच्या फवारण्या पाहिलेल्या आहेत. आणि ह्या जर का तुम्ही फवारण्या पोळा अमावस्येच्या आदल्या दिवशी, पोळा अमावस्येच्या दिवशी, पोळा अमावस्या झाल्यानंतर किंवा 5 दिवसापर्यंत ही महत्त्वाची फवारणी करू शकता. आणि तुमची पिकं जे पतंग अंडी घालणार आहे तर अंडीनाशकाचं उत्तमरित्या काम करणार, अळीनाशकाचं देखील उत्तमरित्या काम होणार आणि तुमचं पीक जोमदार जबरदस्त अवस्थेत डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, जाता जाता कमेंट्स करा, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.